नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व Farming World या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का. शेडनेटकरिता अर्ज कसा करायचा? शेतामध्ये शेडनेट अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा? या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा. तर चला मित्रांनो, पाहूया ऑनलाईन अर्ज कसा करायचा. याकरता आपणास गुगल क्रोमवरती क्रोम ओपन करायचा आहे, तुमच्या लॅपटॉपवरती, मोबाईलवरती, PCवरती. जर तुम्ही मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करत असेल तर तुम्हाला या TNT बारवरती जाऊन डेस्कटॉप व्ह्यू सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे टाईप करायचं आहे MahaDBT farmer login. MahaDBT farmer login type केल्यानंतर MahaDBT Maharashtra gov.in या साईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही दोन प्रकारे लॉग इन करू शकता. एक तर तुमचा वापरकर्ता ID, user ID आणि पासवर्डच्या साहाय्याने, तसेच आधार कार्ड नंबरच्या साहाय्याने. आपले सरकार नावाची अशी एक साईट ओपन होईल. आधार कार्ड नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला असा मेसेज येत असेल, your Aadhaar number is not registered, म्हणजे तुम्ही आधी कुठल्याही प्रकारचं यामध्ये लॉग इन केलेलं नाही आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, नवीन रजिस्ट्रेशन कसे करायचं, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते व्हिडिओ बघून तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. नवीन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर म्हणजे या व्हिडिओची प्रोसेस तुम्हाला नंतर फॉलो करायची आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला तुमचं महाडीबीटी पोर्टलवरती नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हा व्हिडिओ नेक्स्ट स्टेप आहे तुमची, म्हणजे नंतर मग तुम्ही ह्या व्हिडिओची सुरुवात करू शकता. आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं. OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP पाठवा. OTP पाठवानंतर इथे मेसेज येईल, तुमच्या रजिस्टर्ड जो आधारला लिंक मोबाईल आहे त्यावरती OTP send करण्यात येत आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती आलेला OTP इथे प्रविष्ट करायचा आहे. आलेला OTP प्रविष्ट केल्यानंतर इथे OTP तपासावरती क्लिक करायचं आहे. OTP तपासा यावरती क्लिक केल्यानंतर आपले सरकार महाडीबीटीचा तुमचा लॉग इन ID open होईल. यामध्ये तुम्हाला अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला शेडनेटकरिता अर्ज करायचा आहे. शेडनेट या घटकाचा अर्ज फलोत्पादन यामध्ये येतो. त्याकरता तुम्हाला फलोत्पादन समोरील बाबी निवडा यावरती क्लिक करायचं आहे. बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या शेतीची डिटेल्स वगैरे सर्व इथे येऊन जाणार. तुम्हाला घटक प्रकार निवडायचा आहे. घटक प्रकारमध्ये इतर घटक नॉन प्रोजेक्ट बेसची निवड करायची आहे. बाब निवडा. बाब निवडामध्ये हरितगृह, शेडनेट हाऊस, प्लॅस्टिक मल्चिंग याची निवड करायची आहे. उपघटकमध्ये शेडनेट हाऊस उभारणी वरती क्लिक करायचं आहे. बाब निवडमध्ये इथे दोन प्रकारचे शेडनेट गृह आहे, फ्लॅट टाईप आणि राऊंड टाईप. तुम्हाला तुमच्या शेतात ज्या प्रकारचा शेडनेट गृह बनवायचा आहे त्याची निवड करायची आहे.
मॉडेल निवडा. मॉडेलमध्ये इथे तुम्हाला 10 गुंठे, 20 गुंठे, 30 गुंठे, 40 गुंठे असे ऑप्शन येतात. तुम्हाला किती क्षेत्रासाठी करायचं आहे ते क्षेत्र आणि तो प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर ज्या चौरस मीटरसाठी तुम्ही इथे मॉडेल निवडलेला आहे ते चौरस मीटर इथे टाकायचं आहे आणि जतन करावरती क्लिक करायचं आहे. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? नाही, नो. तर अर्ज सादर करा वरती क्लिक करायचं आहे. हा येणारा टॅब मेसेज व्यवस्थित वाचायचा आहे. ओके. पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला हरितगृह शेडनेट गृहाचा तुमचा अर्ज आलेला आहे. त्याला प्राधान्य क्रमांक 1 द्यायचा आहे. त्यानंतर इथे तुमचे जे अर्ज असेल त्याला 1, 2, 3 देऊ शकता तुम्ही. त्यानंतर अटी व शर्ती मंजूर करायची. अटी व शर्ती मंजूर झाल्यानंतर अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादरवरती क्लिक केल्यानंतर आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे. ओके. या पद्धतीचा टॅब ओपन होईल. यामध्ये तुम्हाला छाननी अंतर्गत अर्जमध्ये जायचं आहे. छाननी अंतर्गत अर्जामध्ये इथे तुम्ही बघू शकता तुमचा शेडनेट गृहाचा अर्ज हा अर्ज स्थितीमध्ये इलिजिबल फॉर लॉटरी झालेला आहे. म्हणजे तुमचा अर्ज हा व्यवस्थितरित्या सबमिट झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.